नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. वन्य प्राण्याचे रक्षण करणे हीच आमची नैतिक जबाबदारी. ज्योतिराम चिवडे पाटील. दिनांक 14 फेब्रुवारी 2026 रोजी लातूर जिल्ह्यातील मौजे गंगापूर शिवारात काही मोकाट कुत्र्यांनी एका फार मोठ्या हरिणाच्या काळविटास जखमी केल्याची माहिती गंगापूर येथील शेतकरी बिपिन कठारे यांनी भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा लातूर शहर जिल्हाध्यक्ष ज्योतिराम चिवडे पाटील यांना दिली. चिवडे पाटील यांना या प्रकरणाची माहिती मिळताच कोणत्याही क्षणाचा विलंब न करता चिवडे पाटील यांनी शेत गाठले व जखमी हरिणाची देखभाल करून वन विभागाचे वनक्षेत्र अधिकारी श्री पोटे साहेब तसेच मंडळ अधिकारी श्री निलेश बिराजदार साहेब व वनरक्षक श्री पवार साहेब यांना माहिती दिल्याबरोबर त्यांनी जिप्सी ड्रायव्हर श्री कांबळे साहेब यांना तात्काळ या घटनेची माहिती दिली व श्री कांबळे साहेब हे गंगापूर येथे कोणताही विलंब न करता आपली जिप्सी घेऊन जखमी हरणास उपचारासाठी घेऊन जाण्यासाठी आले. त्यावेळी भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा लातूर शहर जिल्हाध्यक्ष ज्योतिराम चिवडे पाटील यांच्यासह शेतकरी बिपिन साळुंके, सागर कठारे, धीरज कठारे, बालाजी साळुंके, सुभाष साळुंके, शिवाजी साळुंके, विरेश केळे यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आत्तापर्यंत ज्योतिराम चिवडे पाटील यांनी शेकडो वन्य प्राण्यांचे प्राण वाचवले असल्याची माहिती वन विभागीय अधिकारी यांना ग्रामस्थांनी दिली असून या धाडसी कामाचे संपूर्ण गंगापूर शहरासह गावातही कौतुक केले जात आहे. त्यामुळे चिवडे पाटील यांना वन्य प्राणी मित्र म्हणून सुद्धा परिसरातील लोक ओळखत असतात. प्रसारमाध्यमांना पुढे बोलताना ज्योतिराम चिवडे पाटील म्हणाले की, ज्या पद्धतीने मी भारतीय जनता पार्टी वाढीसाठी ग्रामीण भागातील गावागावात प्रवास करत असतो, त्याच पद्धतीने गोरगरीब जनता असेल, काही अडीअडचणीमध्ये सापडलेला शेतकरी असेल, त्यांनासुद्धा मदत करण्याचं काम मी सतत करत असतो. त्याच पद्धतीने वन्य प्राण्यावर सुद्धा मी तितकाच जीव लावत असतो, असे विधानही यावेळी बोलताना ज्योतिराम चिवडे पाटील यांनी केले. चिवडे पाटील म्हणाले की, पेठ येथील वन विभागातील अधिकारी आम्हाला त्याच पद्धतीने प्रतिसाद देत असून अशा अधिकाऱ्यांचे सुद्धा कौतुक करावे वाटते, अशी विधानही यावेळी भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा लातूर शहर जिल्हाध्यक्ष ज्योतिराम चिवडे पाटील यांनी केले. प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा लातूर शहर जिल्हाध्यक्ष ज्योतिराम चिवडे पाटील म्हणाले की, वन्य प्राण्याला कोणत्याही प्रकारची इजा झाली किंवा तो जखमी झालेल्या अवस्थेत असेल तर त्याला मी तात्काळ उपचारासाठी वन विभागाच्या ताब्यात देतो. त्यामुळे मी एक सतत ब्रीदवाक्य म्हणत असतो की जनसेवा हीच ईश्वर सेवा म्हणून चालणारा मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. कोणावरही अन्याय झालेला मी कधीही खपवून घेत नसतो. म्हणूनच मला या ग्रामीण भागामध्ये वन्य प्राणी मित्र म्हणून सुद्धा जनता ओळखत असते. त्याचा मला मनस्वी आनंद वाटतो. Ratnapur news, Latur.